प्रभाग क्रमांक 22 कार्यसम्राट नगरसेवक किसन जाधव यांच्या प्रयत्नातून काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ प्रभाग 22 येथे करण्यात आला. प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सोलापूर महानगरपालिका तसेच राज्यस्तरीय विविध शासकीय योजनांतर्गत सर्वाधिक निधी खेचून आणण्याचा प्रयत्न प्रभाग क्रमांक 22चे कार्यसम्राट नगरसेवक किसन जाधव तसंच नागेश गायकवाड यांच्या माध्यमातून झाला आहे. प्रभाग क्रमांक 22 येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरी वस्ती सुधारणा अंतर्गत 2023-24 या हेडच्या अंतर्गत मंजुनाथ नगर डायमंड बेकरी ते गायकवाड घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता करण्याचा कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, हरिदास गायकवाड, जानकी जाधव, मरगू जाधव, अश्विनी गायकवाड, छाया गायकवाड, हरिभक्त परायण शिंदे मावशी, बनसोडे मॅडम यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रभागामध्ये आत्तापर्यंत असंख्य कामे झाली आहेत. राज्य शासनाकडून जास्तीचा निधी खेचून आणून प्रभागाचा चौफेर विकास साधला आहे, असं प्रतिपादन किसन जाधव यांनी केलं. यापुढेही नागरिकांना अत्याधुनिक सोयीसुविधा पुरवण्याचा आपला मानस असल्याचंही त्यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रभाग क्रमांक 22 मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं. या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 17,64,459 रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. त्याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी चर्च आहे मंजुनाथ नगरमध्ये, त्या चर्च देखील पास्टरांनी आणि राजूदादा आणि सगळे सहकाऱ्यांनी चर्चच्या परिसरामधलं देखील रस्त्याचं कामाबद्दल मागणी या ठिकाणी केलेलं होतं. आणि विशेषतः माझे सहकारी आवी गायकवाड हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा करत होते. आणि या भागातली सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आम्हा दोघाही सदस्यांना
जनतेनेही नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या माध्यमातून या भागात विकासाचे कामे पूर्ण होत असल्याने स्थानिक नागरिकांनी या दोघांचाही आभार मानले आहे.
तरी मंजुनाथ नगर 25 वर्ष झालं रहिवासी आहे. माझ्या बोळात तर पाऊस आल्यावर गुडघ्यापर्यंत पाणी साचलं. मी स्वतः पट्टी काढून 100-100 रुपये करून 700 रुपयाचे माती टाकली. आता आज उद्घाटन होते, त्याबद्दल मी धन्यवाद नागेबाबांना, नागेबाबा आणि किशन भाऊ.
प्रभाग क्रमांक 22 मध्ये आम्ही रहिवासी आहे. 10 वर्ष झालं रस्ते नव्हते, लाईट नव्हतं. किसनदादा जाधव यांनी आणि नागेशांना गायकवाड यांनी सगळे आमची सोय केलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.